मुळात मला हे कळलं नाही की आम्ही सगळेजण एका राजकीय पक्षाचे सदस्य आहोत, कार्यकर्ते आहोत, पण आमचे वैयक्तिक आयुष्य आणि आमचे व्यवसाय आणि या सगळ्या गोष्टी असतात ना. कोण हॉटेल व्यावसायिक आहे, कोण पर्यटन व्यावसायिक आहेत, कोणाचे क्रशर आहेत, कोण रोड कॉन्ट्रॅक्टर आहेत, आहेत ना सगळ्यांचे. आम्ही राजकारण समाजकारण धरून आम्ही पक्षाचं काम करतो, कारण का आम्हाला पक्षाची विचारधारा आवडते. आम्हाला देशासाठी, राज्यासाठी, सिंधुदुर्गासाठी काम करायचं असतं, म्हणून आम्ही त्या त्या पक्षाचे सदस्य होतो. पण त्याच्यामुळे आम्ही आमचं वैयक्तिक आमचं जे पोटापाण्याचा जो विषय आहे तो तर बाजूला ठेवू शकत नाही ना. आणि तेच आमचे विजय केनवडेकर आता नाही, वर्षानुवर्ष करतात. त्यांचं बाजारपेठामध्ये त्यांचं स्वतःचं दुकान आहे, त्यांचा व्यवसाय आहे आणि व्यवसायाच्या दृष्टिकोनातून त्यांच्या घरामध्ये अशा पद्धतीचा उलाढाल असेल तर मला कळलंच नाही काय चुकीचं आहे. मला कोणाच्या आरोप प्रत्यारोप या भानगडीत जायचंच नाहीये, कारण का तो आता सगळी ही पूर्ण तक्रार कोणाकडे गेली आहे? राज्य निवडणूक आयोगाकडे गेली आहे, पोलीस चौकशी करतायत. म्हणून त्या ह्याच्यामध्ये आम्ही कोणीही हस्तक्षेप करणं हे मुळात चुकीचं आहे. पण मला एवढंच माहिती आहे की विजय केनवडेकरजींचा इकडून अशा पद्धतीने कुठली कृत्य होत नाही, एक. आणि दुसरं मी तुम्हाला मूळ सांगतो, भारतीय जनता पक्षाला अशा पद्धतीच्या निवडणुका लढवण्याची काही गरज नाही, काही गरज नाही. आमच्याकडे नरेंद्र मोदी साहेबांसारखं नेतृत्व आहे, आमच्याकडे फडणवीस साहेबांसारखे मुख्यमंत्री आहेत, म्हणून आम्हाला अशा पद्धतीने निवडणुका लढवण्याची गरजच नाही. आम्ही विकासावर, आमच्या सरकारच्या योजनांवर, याच गोष्टीवर आम्ही निवडणुका लढवतोय. आणि म्हणून हे जे काय प्रकार घडला त्या बाबतीमध्ये आता राज्य निवडणूक आयोग आणि पोलीस खात्यातून उलगडा होईल, त्याच्यावर कळेल पुढे काय काय होत आहे.
पण हा पैसा निवडणुकीसाठी नव्हता हे स्पष्ट होतंय.
हे आता मी कसं तुम्हाला त्याचं उत्तर देऊ? ते आता निवडणूक आयोग चौकशी करणार, पोलीस चौकशी करणार, पण मूळ त्या ज्याच्या घरामध्ये हे सगळं सापडलं त्याचा व्यवसाय आणि त्याचा बॅकग्राऊंड आपण बघणार आहोत की नाही, तो कोण आहे, त्याचा व्यवसाय आहे का, तो घरात बसून नुसतं ह्याच गोष्टी करतो, नुसतं राजकीय कार्यकर्ता पण त्याचा स्वतःचा व्यवसाय आहे की नाही, या सगळ्या गोष्टी तर त्या व्यक्तीचा प्रोफाईल बघितल्यानंतर पण मला असं वाटतं या गोष्टीची उत्तरं सगळ्यांना भेटेल ना, आणि लवकरच भेटतील. जे काय चौकशी निवडणूक आयोग करेल, जे काय चौकशी आमची पोलीस करतील ते निपक्षपातीने असेल, स्पष्ट असेल, कोणाची बाजू न घेता पारदर्शक पद्धतीने असेल. आणि आता नुसत्या एकच तक्रारी नाही, सगळ्या तक्रारीवर निपक्षपाती होणार, पारदर्शक होणार.
सगळ्या ज्या ज्या तक्रारी आता ह्या पुढे होतील ना, आमची हीच अपेक्षा राज्य निवडणूक आयोगाकडे असेल, सगळ्यांच्या ज्या ज्या तक्रारी या पुढच्या 3-4 दिवसामध्ये येतील त्या तशाच पद्धतीने निपक्ष पद्धतीने चौकशी व्हावी. कारण जे म्हणतात ना, हमाम में सब नंगे होते, म्हणून विचारपूर्वक या सगळ्या गोष्टी झाल्या पाहिजे. आणि म्हणून त्या पद्धतीने पुढे जात असताना मला विश्वास आहे, ज्या पद्धतीने भारतीय जनता पक्ष, आमचे प्रदेश अध्यक्ष आणि एकंदरीत आमचा पक्ष म्हणून ते पैसा वाटूनच मसल पावर काय गरज नाही हो. आमचे घराघरामध्ये लाभार्थी एवढे मोदी साहेबांचे, फडणवीस साहेबांचे आणि या सगळ्यांचे तयार आहेत ना. आमच्या लाडकी बहीण योजना काय असेल किंवा शेतकरी सन्मान असेल, एवढा लाभार्थी घराघरामध्ये तयार आहेत ना. वेगळं काय त्यांना द्यायचीच गरज नाहीये. सरकारच्या योजना माध्यमातूनच त्यांना भरपूर त्यांच्या पात्रतेच्या अनुसार त्यांना मदत किंवा लाभ सरकारकडून देत आहे.
या प्रकरणाचं राजकारण होते, त्यांना काय उत्तर द्या आणि चौकशी संस्कृती
मुळात तुम्हाला सांगतो, ही निवडणूक आम्ही विकासाच्या अजेंडावर घेऊन जातोय, लढवतोय, मतदारांच्या समोर जातोय. आणि म्हणून कोणी कितीही प्रयत्न केले ते सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या निवडणुका या विकासाच्याच अजेंडावर लढवल्या जाणार. प्रत्येकाला आपल्या आपल्या पद्धतीने आरोप करण्याचे अधिकार आहे, पण भारतीय जनता पक्ष म्हणून आमच्या प्रदेश अध्यक्षांची भाषणं बघा, माझी स्वतःची पालकमंत्री म्हणून भाषणं बघा, आमच्या जिल्हाध्यक्ष असो, प्रत्येक आमचा उमेदवार हा फक्त विकासाच्याच मुद्द्यावर आम्ही बोलणार. आणि 30 तारीख संध्याकाळी 5 वाजेपर्यंत जोपर्यंत प्रचार संपत नाही, आमच्या तोंडातून मुखातून फक्त विकासाचाच अजेंडा. सिंधुदुर्गचा मतदार म्हणजे ह्या चारही शहरामध्ये राहणारा मतदार हाच आमचा केंद्रबिंदू आहे. याच्या सगळ्याची उत्तर आता मुळामध्ये याची सगळी उत्तर निवडणूक आयोग देईलच तुम्हाला, जेव्हा ही केस चालेल, त्याची चौकशी होईल तेव्हा देईल. पण त्यामुळे आम्ही आमची निवडणूक भरकटायला देणार का? कितीही कोणी प्रयत्न केले तरी आम्ही निवडणूक भरकटायला देणार नाही. ही निवडणूक फक्त विकासावरच लढवणार.
सर, प्रदेश अध्यक्ष इथं सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये दाखल झाले आणि त्यानंतर हे पैसे वाटप तुम्हाला 7 ते 8 ठिकाणी असे पैसे अजून.
तो राजकीय आरोप आहे बाबा. अरे बाबा, तो राजकीय आरोप आहे. शिवसेनेचे नेते उदय सामंत पण येऊन गेले, मग आम्ही विचारू का कशाला आलेले ते? नुसतेच आलेले काय सांता क्लॉज बनून आलेले? विचारू का? विचारू का? कारण का आम्हाला त्या नेते येतात, नेते नेते आहेत ते प्रदेशाध्यक्ष, तर आमच्या पक्षाचे प्रदेशाध्यक्ष आहेत. चव्हाण साहेबांनी पुन्हा कोकणामध्ये ज्या पद्धतीने भारतीय जनता पक्ष रुजवला, लोकसभा विधानसभा ज्या पद्धतीने तेव्हा महायुती म्हणूनच काम केलं ना, तेव्हा हेच चव्हाण साहेब होते.
आणि आताही ते राज्याचे प्रदेशाध्यक्ष आहेत. आणि म्हणून कोणी आमच्या जिल्ह्यामध्ये अगर येत असतील, प्रचारासाठी येत असतील, राज्याचं आमचं नेतृत्व आहे ते भारतीय जनता पक्षाचं, त्याच्यावर मला नाही वाटत आक्षेप घेतला पाहिजे.
सर, म्हणजे आता या संदर्भात तुम्ही सत्तेमध्ये मित्रपक्ष देखील आहे राज्यामध्ये, तुमचं काही कम्युनिकेशन झालंय का नितेश राणेंसोबत आणि भविष्यात या विषयावरती कधी बोलणार?
आम्ही आमच्या आमच्या निवडणुका लढवतोय ना, आमच्या आमच्या निवडणुका लढवतोय, ते त्यांच्या पक्षाची निवडणूक लढवतोय, ते त्यांचे नेते म्हणून शिवसेनेची बाजू धरतायत, आम्ही भारतीय जनता पक्ष म्हणून लढवतोय. आमच्या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आम्ही स्वबळावर मित्र मैत्रीपूर्ण लढत आम्ही लढवतोय आणि प्रत्येक पक्ष आपली आपली बाजू लढतोय, आपली आपली बाजू लढतोय. म्हणून त्या पद्धतीने कोण काय करतंय हे बघण्यासाठी, कम्युनिकेशन करण्यासाठी ह्या निवडणुका नाही.
खोटं नेरेटिव्ह पसरवलं जातं असं रवींद्र चव्हाण यांनी.
स्पष्टच आहेत ना, कारण का आम्ही विकासावर बोलतोय, आम्ही मालवण शहराच्या विकास आराखड्यावर बोलतोय, आम्ही भुयारी गटार योजनावर बोलतोय, आम्ही वेंगुर्ल्यामध्ये काय करणार, आम्ही कणकवलीमध्ये काय करणार, आम्ही सावंतवाडीमध्ये काय करणार, एवढे तुम्ही आमची भाषणं बघा ना 8-10 दिवस. आता तो शेवटचा टप्पा आलेला आहे निवडणुकीचा, 2-3 दिवसामध्ये प्रचार संपेल आणि आमच्या कुठल्याही पक्ष भाषणामध्ये फक्त फक्त विकासच तुम्हाला दिसणार, बाकी काहीच दिसणार नाही.
तर भाजप राणेसाहेबांनी भाजपच्या उमेदवारांना पाठिंबा दिल्यानंतर या घटना वाढू लागल्या.
अरे असं काय नाही बाबा, भारतीय जनता पक्षाचे राणेसाहेब नेते आहेत. कणकवली मुळामध्ये पाठिंबा कणकवली ते आमचे जे कॅन्डिडेट तिथे गेलेले भारतीय जनता पक्षाचे, तेव्हा राणे साहेबांनी त्यांच्या डोक्यावर हात ठेवला की तुम्हाला माझा आशीर्वाद आहे, मला अजून दुसऱ्याचा कोणालाही आशीर्वाद नाही, असं स्पष्ट राणे साहेबांनी भूमिका कणकवली शहरामध्ये घेतलेली आहे.